सोलापूर महानगरपालिका परिचारिका असोसिएशनचे विविध मागण्यांसाठी आयुक्तांना निवेदन. सोलापूर महानगरपालिका परिचारिका असोसिएशनतर्फे आज महापालिका आयुक्त आणि आरोग्य अधिकारी यांना आपल्या विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. परिचारिकांवर असणारा कामाचा ताण कमी करून त्यांच्या सेवा शर्तीत सुधारणा करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. निवेदनातील महत्त्वाचे मुद्दे: सलग सात दिवसांची नाईट ड्युटी रद्द करून ती एक दिवसाची करावी. जन्ममृत्यूचे फॉर्म भरण्याचे काम परिचारिकांकडून काढून ते मूळ जन्ममृत्यू विभागाला देण्यात यावे. शासकीय नियमाप्रमाणे परिचारिकांना देखील दुसरा व चौथा शनिवार सुट्टी मिळावी. या मागण्यांवर प्रशासन काय निर्णय घेते याकडे आता सर्व परिचारिकांचे लक्ष लागले आहे.
महानगरपालिका परिचारिका असोसिएशन संघटना सोलापूर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त यांना आम्ही परिचारिकांबद्दलचे निवेदन दिलेले आहे. या निवेदनामध्ये आम्ही माननीय आयुक्त साहेबांना विनंती केलेली आहे की पूर्वीपासून जे प्रसूतीगृहाकडील परिचारिकांना सात दिवसाची नाईट दिली जाते, ती नाईट सात दिवसाची नाईट रद्द करून इतर शासकीय रुग्णालयाप्रमाणे एक दिवसाची नाईट करण्यात यावी. तसेच परिचारिकांना ऑनलाईन पद्धतीने दाखले भरायला दिले जातात, ते काम परिचारिकांचे नसून जन्ममृत्यू या विभागाचे आहे, तर ते काम परिचारिकांकडून काढून घेऊन जन्ममृत्यू या विभागाला काम देण्यात यावे. तसेच दुसरा आणि ती दुसरा आणि चौथा शनिवार इतर सुट्ट्याप्रमाणे हा देखील शासकीय सुट्ट्या इतर शासकीय सुट्ट्याप्रमाणे दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी प्रसूतीगृहाला आणि इतर यू पी एस सी केंद्रांना सुट्टी देण्यात यावी. जे आत्ता सध्या भरलेले परीक्षाविधी कालावधीमध्ये भरलेले जे परिचारिका ब्रदर जे भरलेले आहेत त्यांचा परीक्षाविधी कालावधी हा दोन वर्षाचा रद्द करून एक वर्षाचा करण्यात यावा, अशी शासकीय नियमाप्रमाणे एक वर्षाचा करण्यात यावा असे आम्ही माननीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तसेच माननीय आरोग्य अधिकारी मॅडम यांना देखील जाऊन आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. माननीय आरोग्य अधिकारी मॅडम याबद्दल पॉझिटिव्ह आहेत. आम्हाला आशा आहे की नक्कीच याचा विचार अधिकारी करतील आणि एक दिवसाची नाईट आणि इतर सर्व मागण्या आमच्या मान्य करतील. धन्यवाद.